जरी एकट्याच्याच वाट्याला टाकली तरी त्याला कमीच आहे. एका गावातली सगळी जमिनीचा एकच उतारा केला तर त्याची इथली ताण बघते, म्हणतो एक चंद्रावर 4 गुंठ घ्यायचं राहिले. म्हणजे त्याचा आता कुठली भूक राहिल्या चंद्रावरची. एकदा एकाला विचारलं, बाबा तू रस्त्यानं जात असताना चुकून एका जंगलात गेलास आणि तिथं तुला पैशाचा मोठा ढीग सापडला तर काय करशील? आता पैशाचा जर ढीग सापडला तर पुन्हा आयुष्यात काय करायची गरज आहे का? काहीच करायची गरज नाही. ते पैसे संपवत बसायचं आयुष्यभर, काय करायची गरज नाही. का पैशाचा ढीग सापडल्यावर पुन्हा घरावल्याची गरज आहे? येते पिको फॉल करून मिळेल 10 आणि 20 रुपयासाठी गरज आहे का? काहीच गरज नाही. पण ते म्हणते मला जर पैशाचा ढीग सापडला ना, रात्रीचा दिवस करीन, हाडाची काड करीन, रक्ताचं पाणी करीन आणि असा ढीग आणखीन कुठं आहे का बघायला जाईल. ह्याला डबऱ्यात घातला पाहिजे का नाही? मला सांगा, जे मिळाले त्याचा उपभोग घ्यायचं राहते बाजूला. बरीच माणसं आहेत श्रीमंत होतात पण श्रीमंतीचा आनंद लुटता येत नाही. पण फार थोडी माणसं अशी आहेत कामापुरती श्रीमंती असते पण तेवढ्या श्रीमंतीच्या जीवावर जगातल्या सम्राटाला लाजवल असं आयुष्य जगत असतात. जोपर्यंत तुमच्या एका माणसाच्या खिशात 1000 रुपये आहेत आणि एका माणसाच्या खिशात 10 रुपये आहेत, 1000 रुपये ज्याच्या खिशात आहेत त्याचं जर तोंड घुबडागत असेल तर त्याची खिशातली संपत्ती आहे का विपत्ती आहे? विपत्ती आहे. आणि दुसऱ्याच्या खिशात 10 रुपये आहेत पण चेहऱ्यावर जर निखळ आनंद असेल, मनापासून हसत असेल, त्याच्या खिशातले 10 रुपये आहेत ते 10 लाखाला सुद्धा भारी आहेत, 10 कोटीला सुद्धा भारी आहेत. तुमच्या खिशात किती रुपये आहेत याला किंमत नाही, तुमच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे याला किंमत आहे. विठोबा रखुमाई
हरे विठोबा रखुमाई,
माई,
हरे विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई.
श्रीमंत हा शब्द किती जरी पैसे कमावले तरी आपल्या नावापुढे लागणं खूप अवघड आहे बरं का. बोलू ना. आपण किती जरी आयुष्यामध्ये पैसे कमावले तर आपल्या नावापुढं कैलासवासी लागेल, वैकुंठवासी लागेल. खरं तर कैलासवासी लिहिणं, वैकुंठवासी लिहिणं खूप चुकीचं आहे हो. कारण त्यांना आयुष्यभर लांड्याला बाड्या केलेल्या असतात, खोटं नाटं बोललेलं असतंय, कसंही वागलेलं असतंय आणि त्याच्या फोटोवर काय लिहिलेलं असतंय? वैकुंठवासी. का त्याच्या बानं 2 गुंठ घेऊन ठेवले वर? अरे वैकुंठाला कोण जातो? हरिपाठ सांगतोय ना, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी तेने वैकुंठ भुवनी घर केले, ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे.
हरिवंश पुराण, हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्यने काही तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे. हरिपाठातला वैकुंठ हा शब्द कुठं कुठं आलाय बघा. जिथं जिथं ज्या ज्या चरणाची सुरुवात वैकुंठ आलेल्याच्या ज्ञानदेवानं तर झाले नाही तर हरीनं तर झाले. याचा अर्थच असा आहे, वैकुंठ ज्ञानदेवात आहे, नसल तर ते हरीत आहे. ज्यानं ज्ञानेश्वरी वाचायला बसला ना त्यानं वैकुंठाला जाण्यासाठी कावळा शिवायची वाट बघायची गरज. अरे वैकुंठ त्याला जिवंतपणे मिळालं. नाहीतर आपल्याकडे बघा वाट बघत बसतात, गोटीत नाहीत बरं का बसत. आज आमच्याकडं वाट बघत बसत नाहीत, नाहीतर बाहेरच्या गावाने बघा. आणि या माता भगिनीला लय उठा ठेव असते. हे माणसं माघारी यायला लागली की एकच प्रश्न विचारतात, काय शिवलं का नाही शिवलं, तुझी वाट बघते जा बिस्किट खायला. कशाला उठा ठेव? अहो त्यानं शिवलंय का नाही हे बघण्यापेक्षा आयुष्यात कधी चांगलं वागलंय का नाही हे बघा ना. आयुष्यात कधी पंढरपूरला चालत गेलाय का नाही. काय काय जणांची लई धडपड असते, कशाची माहितीये का? पंढरपूरला राख सोडायचा. जे माणसानं जिवंत पंढरपूरला जावं का मेल्यावर राख सोडावी हो? ज्यांना आयुष्यात कधी पंढरपूर बघितलं नाही, ज्याला हरिपाठ माहित नाही, कीर्तन माहित नाही, कधी चांगल्या कामाला चार पैसे द्यायचं माहित नाही, आणि माणसं म्हणते तुळशीचं पान घाला. अरे बुडक्या सकट तुळस घातली तरी आता उपयोग. अरे जिवंतपणी काय क्षण आयुष्यातले कसे वेचले याला फार किंमत आहे, फार. माणसाचं असंच आहे, माणसाला किती जरी दिलं ना ते पुरत नाही, माणसं नाराजच असतात. मी एकदा माझ्या एका मित्राला भेटलो, म्हणलं का रे, का नाराज आहेस? म्हटलं काय सांगायचं महाराज, आजोबा वारले. अरे म्हटलं आजोबा सगळ्याच मरते, तुझ्या चेहऱ्यावर जास्तच दुःख आहे, काय पेन्शनवालं होतं का काय? कारण साधं म्हातारं मरणं आणि पेन्शनवालं मरणं याच्यामध्ये हे बघा, तुम्ही जरी ह्यांच्या रडण्याकडे जरी लक्ष दिलं ना घरात तरी कळतं घरातलं कामाचं होतं का बिनकामाचं. का बिनकामाचं जर मेलं ना वरण अश्रू असतात, पण आत अशा गुदगुल्या असत्या त्या. त्यातल्या त्यात तात्या बरं का, सासूचे मेल्यानंतर अरे अरे काय वाईट यांचा अनुभव आहे. चहा द्यायला कधी उठली नाही सासूला, पण मेल्यावर निवद करायला पहाटेच्या 3 वाजता सून उठत्या. किती हौस आहे निवद करायची निवदाला पहाटेच्या 3ला. आणि ते सगळं ह्यांची असं चाललेलं असतंय बरं का, ती बेकरीवाल्याला आणायचं चाललेलं त्या माणसाला हे आवर्जून सांगतात, त्या बेकरीवाल्याला म्हणावं सगळं दी. अरे आता बेकरीवाला जरी निवदाव घातला तरी उपयोग आहे का?
चहा मागत होती एक तर म्हातारी वडा मागत होती, वडा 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 करत वड्याला गेली, पण तिच्या वाटणीला वडा नाही. आणि निवदावर भजी काय, कुरड्या काय, गवारीची शेंग, भेंडी, कशाच्या भाज्या, आळूच्या वाड्या.
आळूची वडी.
हा, जिवंत आहे तोवर आळू घेतला तिच्यावर आणि पुन्हा वाड्या. अवघड आहे. तर म्हटलं काय म्हातार पेन्शन वाले होता का? नाही म्हणला, म्हाताऱ्याचा इतका जीव होता माझ्यावर, मरायच्या आधी 1 लाख रुपये दिले. मग म्हटलं मरू दे की, आता काय काम राहिले त्याचं. मग तू नाराज का? 1 लाख रुपये आलेत ना तुझ्याकडे, मग तू नाराज का? नाही म्हणला, त्याच्या मागच्या आठवड्यात मामा वारलं आणि त्यांनी पण मरायच्या आधी 1 लाख रुपये दिले. अरे म्हटलं नशीब वानायस, आजोबा वारले 1 लाख रुपये, मामा वारले 1 लाख रुपये, किती झाले? 2. मोठ्यानं बोला का द्यायचं का घ्यायचं आहे? <laughs> लई दबक्या आवाजात 2 लाख म्हणताय. 2 लाख झाले. मग म्हटलं 2 लाख रुपये तुझ्या जवळ आहेत तर तू नाराज का? नाही म्हणलं, त्याच्या मागच्या आठवड्यात चुलत वारले आणि त्यांनी पण 1 लाख रुपये दिले. अरे म्हणलं तुझ्यासारखा जॅकपॉट जगात कुणाला लागला नाही, 3 आठवड्यात तिघं गेले, 3 लाख मिळालं, मग तू नाराज का? म्हणलं काय विचारताय नाराज का नाराज का? 3 आठवड्यात तिघं गेले, 3 लाख मिळाला, आता आठवड झालं वाट बघतोय कोण मरण की. दुसरी मेली तरी चालते, पण मला माणसाची वृत्तीच आहे हो, माणसाला कधीही दिल्यालं पुरत नाही. कितीही मोठा सम्राट असू द्या, त्याला आणखीन हवं पाहिजेच आहे त्याला. एकदा तर एका श्रीमंत माणसाची संपत्ती मोजली, 100 माणसं मोजत होती. चिल्लर मोजाय वेगळी, नोटा मोजाय वेगळी, 100च्या नोटा मोजाय वेगळी, 500च्या नोटा मोजाय वेगळी, दागिना मोजाय वेगळी, 916 मोजायला वेगळी, <laughs> हा गबाळ मोजायला वेगळी, गबाळ का भंगार तुम्ही काय म्हणता ती मोजायला वेगळी. आणि यांचं महिनाभर मोजून झाल्यावर ते मोजणारे दमले, ते म्हणले हे बघा लय काय सांगत नाही, मी एवढं सांगतो, तुमच्या 10 पिढ्याला पुराल एवढं तुमच्याकडं आहे. हे ऐकल्यावर ते ढसा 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 रडायला लागलं. त्या मोजणारातल्या एकाने विचारलं, का हो 10 पिढ्या पुरल एवढी संपत्ती तुमच्याकडे आहे, तुम्ही रडताय का? ते म्हणते माझ्या 11व्या पिढीने काय माती खायची वे. त्याला कितव्या पिढीचं पडले? 11व्या. म्हणजे देवानं किती जरी दिलं तरी माणसाला समाधान नाही. माणसाची वृत्ती आहे मागत राहायचं. पण लक्षात ठेवा, मागणाराची किंमत समाजात वाढते का कमी होती हो? कमी होते. मागणं बघा, पहिल्या बोधले महाराजांच्या कीर्तनात आपण एक वाक्य महत्वाचं ऐकलं. मागणी एकतर गरजेतून निर्माण होते, नसेल तर ती अतृप्ततेतून निर्माण होत असते. अतृप्त माणूस नेहमी मागत असतो.
आणि ज्याला तृप्त झालंय ना त्याच्या जीवनात असते पुराय आता, बास, आता मला कशाची गरज नाही. वास्तविक माणसाला देवाकडे मागायची गरज नाही आणि तो अधिकारही नाही, तरी माणूस मागत असतो. मागायचा अधिकार साधू संतांना असतो. मागायचा अधिकार साधू संतांना का दिला आणि कोणी दिला? तर लक्षात ठेवा, तुकोबारायांना मागायचा अधिकार आहे तो एवढ्या करता, द्यायचं काय आहे ते तुकोबारायांना नाही माहित आहे. आयुष्यातली सगळी संपत्ती समाजाला दिली म्हणून तुकोबारायांना मागायचा अधिकार आहे. आपण आयुष्यात एक वृत्ती सांगतो समाजातली, विठोबा रखुमाई
हरे विठोबा रखुमाई, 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 गोपाळ रखुमाई.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. मागायचा अधिकार त्यालाच असतो ज्यांना आयुष्यात कुणाला काहीतरी दिलंय. ज्यानं दिलं नाही त्यानं कुणाला मागायचं नाही. काय काय.